आपला समाज मार्गदर्शकमध्ये सर्वांचं स्वागत आहे. आज आपण बांद्रा कलेक्टर ऑफिस या ठिकाणी आलेलो आहोत. शिवसेना उमेदवार रविंद्र दत्ताराम वायकर यांचा आज AB form collector office येथे देण्यासाठी असंख्य कार्यकर्त्यांसमवेत सर्व आलेत. ताई, कशा प्रकारे माहिती द्याल, आज रविंद्र वायकरांचा AB form भरला जातोय?
आज माननीय मुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली आज आपल्याकडे उमेदवार म्हणून कार्यसम्राट आमदार रविंद्र वायकर साहेब हे शिवसेनेमार्फत निवडणुकीचा खासदारकीचा अर्ज भरत आहेत आणि त्या आजच्या दिवशी 3 मेला अगदी अचानक साहेबांनी त्यांना निरोप दिला की त्यांना खासदारकी लढायची आहे, पण तरी एवढ्या कमी कालावधीतसुद्धा आज असंख्य संख्या, एवढी संख्या होती, शेकडोनी हजारोनी आज शिवसैनिक भाजपा महायुतीचे सगळे इकडे कार्यकर्ते उपस्थित होते आणि शेकडोच्या संख्येने अगदी खेरवाडीपासून ते पूर्ण कलेक्टर ऑफिसपर्यंत पूर्ण गर्दी अलोक होती. आणि एवढंच मी सांगेन की आजच उमेदवारीचा अर्ज भरला जाणार आहे आणि आजच जाहीर करतो की आम्ही आमचा उमेदवार निश्चितच इकडे खासदार म्हणून संसदेत रवाना आम्ही करणार आहोत.
ताई, खूप कमी कालावधी आहे. आज बघितलं तर आपल्याकडे 17 दिवस आहेत निवडणुकीसाठी. 17 दिवसानंतर मतदान आहे आणि 17 दिवसात कसं एवढं विभाग फिरणार? 6 विधानसभा, 42 वॉर्ड आहेत. काय म्हणजे कार्यकर्त्यांचे संकल्प काय ठेवणार?
आपल्याकडे उत्तर पश्चिम लोकसभेमध्ये 41 वॉर्ड आहेत आणि त्याच्यामध्ये साहेबांची जरी आज उमेदवारी गेल्या 3-4 दिवसाआधी जाहीर झाली तरी पण संपूर्ण आमचे 4 विभाग प्रमुख पुरुष आणि 3 विभाग प्रमुख महिला यांची अगदी गटप्रमुखांपर्यंतची जी बांधणी होती, गल्ल्या गल्ल्यांमध्ये जे फिरत होते, प्रत्येक रोडवर फिरत होते, आमच्या अनेक चौकसभा झाल्या, आमच्या अनेक प्रशिक्षण मेळावे झाले, तर त्याच्यामुळे आम्ही वाटच पाहत होतो की आमचा उमेदवार कधी जाहीर होईल आणि कधी एकदा आम्ही निवडणुकीला सामोरे जातो.
साधारण किती मताधिक्यांनी रविंद्र वायकर विजयी होतील असं तुमचं मत आहे?
माननीय खासदार जे माजी खासदार गजानन कीर्तिकर साहेब हे 2.5 लाख मताधिक्यांनी आधी निवडून आले होते वाढीव, तर त्याच्यामुळे नक्कीच आम्ही 2.5 लाखापेक्षा जास्त अपेक्षित आहोत. आणि आज महायुती आहे, या महायुतीमध्ये आज जे काय घडतंय ते ते शिंदे साहेबांनी आणि त्यांची बरोबर जी आघाडी आहे सरकारची, अजित पवार साहेब, देवेंद्र फडणवीस साहेब यांनी जो अगदी अन्यायाविरुद्ध लढा उठवला आहे आणि त्या अन्यायाविरुद्धची ही लढ्याची आणि आमचा उमेदवार जिंकणार ही आम्ही सगळे आमचे पदाधिकारीकडे शाश्वती देतो, एवढंच सांगेन.
धन्यवाद.
जय हिंद.